शहरातील पंचवटी परिसरात रविवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक घटना घडली पंचवटीतील टाळकुटेश्वर मंदिरासमोरील गोदावरी नदीच्या प्रवाहात एक रिक्षा वाहून गेल्याची माहिती मिळाली या दुर्घटनेत रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला असून स्थानिय नागरिकांच्या मदतीने मृतदेह व रिक्षा बाहेर काढण्यात यश आले आहे स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गोदावरी नदीला गेले काही दिवस झालेल्या पावसामुळे पुराचे स्वरूप आले आहे यावेळी रिक्षा टाळकुटेश्वर सापडली क्षणात रिक्षा आणि चालकासह नदीच्या पात्रात ओढला गेला पाहता पाहता हा प्रकार घडल्याने परिसरातील लोकांमध्ये मोठी धावपळ उडाली नागरिकांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले जवळपास तासभर चाललेल्या अथक प्रयत्नांनंतर अखेर रिक्षा बाहेर काढण्यात यश आले त्याचबरोबर बरोबर रिक्षा चालकाचाही मृतदेह बाहेर काढण्यात आला या दुर्दैवी घटनेमुळे पंचवटी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व मृत चालकाचीही ओळख पटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सुरू केला गेला आहे दरम्यान नदीकाठावरील लोकांना वारंवार प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचे आवाहन केले जाते आहे मात्र अनेक जण धोका पत्कारून नदीकाठच्या भागात जात असल्याने अशा घटना घडत असल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत गोदावरी नदीच्या पाण्याचा प्रवाह अजूनही वेगवान असून नागरिकांनी नदीच्या पात्रापासून दूर राहावे असे प्रशासनाने आवाहन केले आहे